हे फूडीज, आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी अख्खा मसूर. हा एकदमच झणझणीत आणि टेस्टी बनतो आणि मसूर हा मुळातच प्रोटीन रिच असतो आणि आपल्या शरीराला भरपूर एनर्जी पुरवण्याचं काम करतो. मसूर हृदयाच्या आरोग्यासाठी आणि मुख्यतः त्वचेच्या आरोग्यासाठी खूपच उपयोगी असतो. त्यामुळे आहारामध्ये मसूरचा समावेश हा नेहमीच असावा. तर ह्यासाठी मी एक वाटी एवढा मसूर रात्रभर भिजत ठेवला होता आणि सकाळी नंतर त्याला स्वच्छ धुवून घेऊन कुकरमध्ये असं हळद आणि मीठ त्यामध्ये टाकलं आणि एक वाटी मसूरसाठी मी इथे 2 ग्लास एवढं पाणी टाकलं आणि मसूर छान मऊ असा कुकरला शिजवून घेतला. त्यानंतर मी कढईमध्ये तेल घेतलं, तेलामध्ये जिरे ॲड केले. जिरे छान फ्राय झाले की त्यामध्ये मी बारीक चॉप करून घेतलेला हा कांदा ॲड केला आणि कांदाही छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत मस्त परतून घेतला. कांदा छान परतला की त्यामध्ये मग मी 1 चमचा एवढी अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली <clears throat> आणि अद्रक लसूणच्या पेस्टचा तो कच्चा वास निघून जाईपर्यंत मी त्याला छान परतवून घेतलं आणि हे सगळं छान परतलं की त्यामध्ये मग मी हा एक बारीक कापून घेतलेला टोमॅटो ॲड केला आणि तोही अगदी व्यवस्थित ह्यामध्ये परतून घेतला. हे सगळं अगदी निवांत असं छान त्याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत मस्त परतवून घ्यायचं. आणि बघा, मग मी त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद पावडर ॲड केली. त्यानंतर कांदा लसूण मसालाही ॲड केला आणि त्यानंतर मी माझा होममेड गरम मसाला ॲड केला आणि ही ॲड केली मी धने पावडर. त्यानंतर इथे मी ॲड केली ही बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आणि हे सगळं पुन्हा छान परतवून घेतलं. आणि त्यानंतर मी आता आपण जो मसूर शिजवून घेतला होता तो मसूर यामध्ये ॲड करत आहे. मसूर मी असा एकदमच मऊ शिजवून घेतला आहे. तुम्हाला जर अख्खा मसूर असा छान दिसायला हवा असेल तर थोडा तुम्ही यापेक्षा कमी शिजवू शकता. हा मसूर ॲड केल्यानंतर हे सगळं मी करून घेतलं, मिक्स मिक्स मिक्स. आणि त्यानंतर मी त्यामध्ये मला जशी कन्सिस्टन्सी हवी होती तेवढ्या प्रमाणात पाणी ॲड केलं. मी हे बाजरीच्या भाकरीसोबत खाणार होती, त्यामुळे मी <clears throat> थोडंसं त्याला पाणी जास्त ॲड केलं आणि नंतर मीठ ॲडजस्ट करून टेस्ट घेऊन बघितलं तर मीठ हवं तेवढं चवीनुसार पुन्हा ॲड केलं. त्यानंतर मी पुन्हा कोथिंबीर ॲड केली आणि हा माझा रेडी आहे आता कोल्हापुरी मस्त झणझणीत मसालेदार अख्खा मसूर. आणि तुम्ही सगळ्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.